पहा, ही एक रिंग आहे, दिसते तुम्हाला? या रिंगला काय करायचंय आपल्याला? अशी गळ्यात टाकायची आहे. आ? आणि ज्याच्या जवळ आली त्यांनी असे हात मागे बांधायचे आहे आणि हात न लावता ही दुसऱ्याच्या मानेतून दुसऱ्याला ट्रान्सफर करायची आहे. हात लागला नाही पाहिजे, हात मागे बांधायचे. हा? असं घे, क्लॅप करा बाकीचे. क्लॅप. व्हेरी गुड, छान देवांशू, मस्त. क्लॅप करा बाकीचे, क्लॅप. हात मागे, हात मागे, हात मागे बांधायचे. व्हेरी गुड, खूप छान. व्हेरी गुड, मस्त. हात माग बांध देव वे- देवांशू, हात नाही लागला पाहिजे. रोशनी, बरोबर बरोबर बरोबर. व्हेरी गुड, छान. हा हा, घे घे घे, तिच्या मानेत टाक. छान. हात मागे, हात मागे. व्हेरी गुड, असं छान छान छान. आता तू तिच्या मानेत टाकशील आणि ती परत लास्ट पर्यंत नाही ना. टाक, तिच्या मानेत टाक. छान, व्हेरी गुड, छान छान छान. Very good, very good Roshni, मस्त. रोशनी, रोशनी, पडेल पडेल. छान. यामुळे आपल्या वा- मानेचा तसेच शरीराचा सुद्धा व्यायाम होतो. लव शरीर लवचिक बनतं, वाकायची सवय लागते. व्हेरी गुड, छान.
Clap clap.
हा देवांशू, बरोबर घे. अशा पद्धतीनं ही रिंग माझ्यापासून निघाली आणि परत माझ्यापर्यंत वापस आली. मजा आली? चला, एकदा तुमच्यासाठी छान क्लॅप करा.